स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर इथं बघा, आज 1 सप्टेंबर. तर अनुचं आज काय चाललंय? आज तिने असं सोप्पा बनवलाय आणि त्याच्यावर झोपली, डोक्याला टावेल बांधून, बेल्ट लावून. असं तिची दिवसभराचं रुटीन असतंय. होय अनु? तर पिलूचं काय चाललंय बघू आपण लगेच. तर हे बघा, नुसतं दिवसभर असंच उश्या टाकायच्या आणि त्याच्यावर पडायचं. आणि हे भावली, हे खिलोना असे लावायचे वरती भांडे. जाते मी, चला पिलूचं काय चाललंय बघू. चला पिलूकडे चला. पिलू कुठे गेली? आणू मी चालली, डोळे उघड. चला मी जाते. उद्या डीमार्टला जायचं. तर हे तर पिलूचा सोफा. हे बघा, असं सोफा तयार करतोय पिलू. इथे एक उशी, खाली उश्या. सोफा छान बनवलाय हा. आता पिलूने पण काय केलंय, घेतलाय आणि मस्तपैकी असं डोक्यावर घेतलाय, असं बांधलाय आणि खेळते आहे ना पिलू? औषध पिचर. ना आता ह्या दोघींना चहा बिस्किट दिलंय. तर आद्या ना तिला चिमटं घेते पायाला, ती बिस्किट मागते तिला. है ना आद्या?
मुझे पता कैसे चलेगा कौन सा कलर मेरे होठों पर ज्यादा अच्छा लगेगा? तुम्हारी गलती की होठों पर बीमारी हो गई, अब मैं बाहर
तर कशी बघते. तुला पण पाहिजे बिस्किट? आद्या, बिस्किट पाहिजे? देते हा, देते. इथं आणू बिस्किट खाते, इथं आद्याची चालली पळापळी. इथं पिलू आहे, पिलूकडे जाव का अनुकडे जाव असं झालंय आद्याला बिस्किट खाण्यासाठी. फायनली आद्याला कोणीच बिस्किट दिलं नाही. ती आता इथं आली खेळणं खेळायला. ए माकडू, <laughs> कुठं निघालाय तुम्ही? बुरबुर ट्रेननी चालली आ? नको तिकडे पडशील. ए बाळा, बाळा पडशील ना तिकडे. ऐकत नाही अजिबात. वाकडे दाखवते बघू, कशी दाखवते बघू. आद्या दाखव ना. ए ह बघ, ए माकडू कट्टी, मी जाते जाते. तू अजिबात ऐकत नाही. अरू अरे थांब ग, येऊ तिथे, येऊ तिथे, येऊ का, येऊ येऊ का आद्याकडे? थांबते मी जाते पिलूकडं, अनुकडं. पिलू अनु कुठे गेले? पिलू अनु कुठे गेले बाळा? ए माकडू, लय मस्ती करते ना. आ बाय बाय आद्या, बाय, मी चालले. ह बघ, बाय बाय आद्या.
कपाटाच्या पाया पडते. <laughs> आद्या. हो अयो आद्या, ती देव बाप्पा नाहीये. अयो काय करावं काय करावं, अजिबात ऐकायला तयार नाही. एवढं त्रास देणार मम्माला. मी जाते. जय बाप्पा, सुखाचे ठेवा. जय बाप्पा. कोण बघतंय हळू हळू इकडून इकडून कोण बघतंय रे? चला बाय बाय. येऊ तिथे, येऊ येऊ का तिथे? थांबा थांबा थांबा, येते येते बघ, आले आले आले. पाया पडतंय ग लिकरू माझ्या. जय बाप्पा, चुकाचं ठेवा. नाही बघत का इकडे? हा बघ कट्टी टाकली. ए माकडू बघ कट्टी टाकली. हा बघ, मी ना बोलत कट्टी तुझ्यासोबत, मम्मासोबत बोलत नाही ना तू.